नमस्कार, गावाकडच्या बातम्या घेऊन मी संकेत कदम. खरं म्हणजे pune जिल्ह्यातील purandar येथे मोठ्या संख्येने शेतकरी उतरला रस्त्यावर. फक्त पुरुषच नव्हे तर स्त्रिया सुद्धा एवढ्या कडकडीच्या उन्हामध्ये रस्त्यावर उतरून करताय आंदोलन. काय तर स्वतःच्या हक्काच्या जमिनीसाठी. आणि मग काय, पुरुष पोलिसांनी त्यांच्यावर केला लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा मारा.
purandar तालुक्यात शेतकऱ्या.
सरकारला मला एवढंच म्हणायचं आहे, डेव्हलपमेंट नक्कीच करा, पण तुमचा विमानतळाचा प्रश्न सोडवण्यासाठी शेतकरी जर त्याची नसेल देत जमीन, त्याला जर कसायची असेल जमीन, तर तुम्ही का करताय आग्रह? अरे त्याच्यावर तोडगा काढा, विचार विमर्श करा. भारत स्वतंत्र होऊन आज 75 वर्ष झाली आणि देशातल्या किंवा maharashtraतल्या शेतकऱ्याला रस्त्यावर उतरावं लागते स्वतःच्या हक्काच्या जमिनीसाठी. खूप लज्जास्पद गोष्ट आहे. तेव्हा जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा, सरकारला टॅग करा आणि त्यांना दाखवा आरसा की आपला शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक जर एकवटला ना तर सर्वांचं जगणं होईल मुश्किल. आणि इन्फ्लुएन्सरना पण सांगणं आहे की जास्तीत जास्त या मुद्द्याला हात घाला. धन्यवाद.